नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याला पाचशे रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे आज गावरान कांद्याच्या एकूण नऊ हजार पाचशे एक्क्याऐंशी कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार चारशे पाच रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार सातशे पाच रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.